कुणाला लावायचं ताई?
नाही नाही तिकडे एस पीचा नंबर असेल ना?
हो.
एस पीशी एकदा बोलून घेऊया का? नको?
बोलून घ्या ना ताई.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आलं.
आलोच तर माहिती तर
सर, संदीप बोल रहा हूँ.
कोण आहे?
आ, सुप्रिया ताई जी को बात करनी है आपसे.
किसी के मैयत पे, किसी किसी के जना किसी के जनाजे पे.
हॅलो,
हम्म
नमस्कार. नाही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, हा, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास वीस बावीस दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काही माहिती आहे का? हं, हं,
वो तो हो ही है ना सच्चाई, मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की अ, त्यां आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, डी वाय एस पी, करेक्ट? नाव काय तुम्ही म्हण?
चोरमुले सर.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोर म्हणे. चोर मुले.
चोरमोरे, हां.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा. हां. I C. हं, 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 हं. ह्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay. Okay. हं, हं. Correct, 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 correct. No, no, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay.
कुछ मी नॉन ओके, एक मिनिट हां, let me just reassure. S पींचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्यु रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they will also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they are looking for progress and rightfully यार. I mean, yeah, if you could kindly do that. Okay, okay. Yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है तो अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. मी कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का?
एक कसबे म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
हं. कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
कसबे त्याला विचारलं, ते काही नाही म्हटलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.